नाही, एक आहे की पाऊस खूप आहे, त्याच्यानंतर हा रस्ता अतिशय अरुंद आहे आणि शेजारी गणपतीचं मंदिर असल्यामुळे सातत्यानं तिथे कार्यक्रम आणि रहदारी सुद्धा आहे. अशा ह्या सगळ्या ऑड्समध्ये जे आहेत अडचणी ते आपण काम करतो. आणि तुम्हाला माहिती आहे की सुरुवातीची बरीचशी शक्ती आणि वेळ ज्यावेळी आपण बेसमेंट घ्यायला गेलो त्यावेळेला शेजारची जी इमारत आहे तिची डागडूज डागडुजी करणं, मजबूतीला करणं हे आवश्यक होतं शेजारच्या इमारत. त्यामुळे तिला पूर्णपणे जे आहे कॉन्क्रीट स्टीलचं जे आहे सपोर्ट देण्याचं काम केलं. नंतर त्या इमारतीला परत धोका निर्माण झाला होता, त्याला त्याचा परिणाम इकडे सुद्धा झाला. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता हे करतायत. आता यांनी सांगितलं आम्ही फक्त रात्री काम करू शकतो, तर कारण ही क्रेन जी आहे ती फार मोठी आहे आणि हे स्टीलचे गर्डर जे आहेत एकावर एक रचायचे आहेत. ते आता हा ग्राउंड फ्लोअर आणि त्याच्यावर आणखीन साडेतीन फ्लोअर करायचे आहेत, साडेतीन माळ्या करायचे. त्यांचं असं म्हणणं की आम्ही एक महिन्यामध्ये हे जे स्ट्रक्चर जे आहे त्याची फ्रेम जे आहे पूर्णपणे उभी करू, मग आपलं काम जे आहे आपलं ते चालू राहील.
तुम्ही समाधानी आहात कामावर? आणि महापालिकेचे अधिकारी कोणी दिसत नाही, आयुक्त पण दिसत नाही.
ॲडिशनल ॲडिशनल कमिशनर
ॲडिशनल आहे, सहाय्यक आहे, ते पण सहाय्यक.
समाधानी आहात
is also I S I S officer आणि जे आहे कमिशनर ते दिल्लीला गेलेले आहेत, त्यांचं ते कामावर आहे.
कामावर?
तर महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, आर्किटेक्ट आहेत, कॉन्ट्रॅक्टर सगळे आहेत.
फुले वाड्यांच्या भूसंपादनाचा जो प्रश्न आहे तो आणखी मिटलेला नाही.
किती दिवसात साधारण कंप्लीट होईल?
तुम्ही मध्यंतरी बैठक सुद्धा घेतली अधिकाऱ्यांची, अहवाल तयार करायला सांगितलं, मात्र अनेक अडचणी येत आहेत. तर किती कुठंपर्यंत?
आता त्याचाच मी जो आहे त्याची माहिती घेण्यासाठी तिथे जातो आहे. एक म्हणजे मध्ये आठ दहा दिवसापूर्वी अजितदादा पवार यांनी सुद्धा जे आहे त्या संदर्भातली मिटिंग घेतली आणि त्यांना सांगितलं होतं की हे कार्य काम जे आहे जरा एक्सपिडाईट करा, जरा लवकर करा. आता अडचणी तर येणार, ज्या वेळेला लोकांची जी आहे तिथली जे आपल्याला जर विस्तार करायचा असेल, तुम्हाला माहिती आहे की उभं राहायला सुद्धा तिथे जागा नाही, साधी मिटिंग घ्यायला जागा नाही. तर मग अशा वेळेला ठरलेलं आहे की तिथे जे आहे थोडंसं काही घरं जे आहेत ते हटवावे लागते. मग त्यांची जे काही मागण्या आहेत त्यांच्याबरोबर महानगरपालिकेचे जे आयुक्त मंडळी आहेत किंवा अधिकारी आहेत ते त्याच्यावर विचार करतील. काही ना घराला घर पाहिजे, कारण कोणाला पैसे पाहिजे, कोणाला आणखीन काय पाहिजे. परत त्याच्यामध्ये पण प्रॉब्लेम असा असतो की घर मालक, बिल्डिंग, जमीन मालक, अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आणि मग प्रत्येक जण तुला तर हा प्रॉब्लेम इथे सुद्धा आलेला होता.
उठून उभा राहतो.
आणि बावीस तेवीस वर्ष जे आहेत, तेवीस वर्ष कोर्टामध्ये लढण्यात गेले. आमचं म्हणणं आहे की आमचं त्या लोकांना सुद्धा आम्ही विनंती करतो हात जोडून की बाबा तुम्ही सहकार्य करा आणि दोनशे कोटी जवळजवळ आता पाठवलेले आहेत सरकारनं, थोडंसं कमी जास्त करून सहकार्य करा, जेणेकरून सगळ्यांचं काम आहे.
सर, आमदार-
कधीपर्यंत अपेक्षा आहे सर? कधीपर्यंत अपेक्षा ही दोन्ही कामं व्हायला पाहिजेत? कारण अ, फुलेवाड्याचं जे काय आजूबाजूचा एरिया खूप मोठा आहे, तो हस्त- अ, हस्तांतरण करायला वेळ लागतो, त्याला वेळ लागणार आहे अजून.
इथलं साधारण कधीपर्यंत, इथली डेडलाईन काय ठरली का? इथली डेडलाईन साधारण?
त्यांनी सांगितलं एक महिन्यामध्ये आम्ही स्टीलची फ्रेम जे आहेत त्या उभ्या करू. कारण ह्या सगळ्या ज्या आहेत, आता पाहिलं तुम्ही, हे जे ह्या गर्डर्स आहेत ते उभं करण्यासाठी फार मोठ्या क्रेन्स लागत आहेत आणि ह्या रस्त्यावर तुम्हाला माहिती आहे, आपल्याला सुद्धा इथे पाहणी करताना आणि गाड्या ठेवताना सुद्धा किती अडचण आहे.
हो. रस्ता अडचणी.
ह्या अडचणीतून काम चाललेलं आहे, पण त्यामध्ये एक महिन्यामध्ये फ्रेम उभं करू, मग आमचं आत- आतलं काम जे झपाट्याने आपण
सर, दुसरा असं राष्ट्रवादीचे आमदार शंकर आंबेडकर यां मांडेकर, सॉरी, मांडेकरांचे भाऊ अ, कला केंद्रात गोळीबारात अटक झाली. मग एक एक शुक्ल काष्ट काय संपत नाही सरकारचं?
मला काय मला काय माहिती नाही.
तुमच्याच पक्षाचे आमदार आहेत बोरमुंड, त्यांच्या भावानी भावानी कला केंद्रात जाऊन
शंकर मांडेकर भोरचे आमदार आहेत तुमच्या पक्षाचे, त्यांच्या भावाने आणि काही मिळ- जणांनी मिळून गोळीबार केलाय केंद्रामध्ये.
कला केंद्रात. चौफुला.
त्याच्यामध्ये एक नर्तिका सुद्धा जखमी झालेली आहे.
शुक्ल काष्ट काय संपत नाही तुमच्या.
राष्ट्रवादीचे मंत्र्यांचं वारंवार जे आहे ते नाव पुढे ते मंत्री असतील किंवा आमदारांचं काही षडयंत्र वाटतंय का?
एका मागोमाग एक.
षडयंत्र कसं?
कोकाटे असतील.
काही चूक झाली असेल.
कोकाट्यांचं काय? तुमच्या जिल्ह्यातले तुमचे सहकारी आहेत.
कोकाटेंचं खातं तरी बदललं जाणार आहे?
मला अजितदादा सांगतील काय.
हं? तुमची काय
हर्षल पाटीलने हर्षल पाटीलने आत्महत्या केली, सरकारने त्याचा खून केलाय असं संजय राऊत म्हणताय.
आज सीएम दिल्लीला चालले.
हर्षल पाटील कॉन्ट्रॅक्टर होते.
आत्महत्या केली
हर्षल पाटील सा- सांगली जिल्ह्यातले.
कॉन्ट्रॅक्टर आता आत्महत्या करायला लागलेत असा एक आरोप होतोय.
सरकारची आर्थिक
बाबा सर.
अरे एकाने विचारले.
चला बाय.
तयार झाली.